हाय फ्रेंड्स, कसे आहात? शीतल चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही निघालेलो आहोत गावाला. नाताळच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा कुठे निघालेला आहात, नाताळची सुट्टी कुठं तुम्ही एन्जॉय करणार आहात. आम्ही छान असं आम्हाला गाव आवडतं, मग आम्ही गावाला जात आहोत. सगळ्यांना बाय करा.
बाय.
नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही ही कोणत्या गावाला जात आहे किंवा नाताळची सुट्टी तुम्ही कुठे आणि कशी एन्जॉय करणार आहात. खूप सातारमध्ये गाडीला बसायच्या टायमिंगला खूप गर्दी होती, त्यामुळे आम्हाला एक मोठी छान अशी कंपनी टाईप गाडी आहे, सातारा ते सातारा, पुणे ते सातारा, त्यामध्ये तिथून गेलेलो आहोत. खूप छान असा प्रवास चालू आहे. आम्ही मस्तपैकी आता निघालेलो आहोत गावी. आईकडे चाललेली आहे, त्यामुळे खूप आनंद झालेला आहे मला. आणि माझा मुलगा खूप खुश आहे की आजी बाबांना भेटायचं आहे म्हणून. आम्ही गावाला जातानाचा नजारा कसा आहे. आम्हाला खूप उशीर झाला होता, गाडी भेटतच नव्हती, खूप वेळ झाला. आणि तशी गाड्यामध्ये दीड वाजलेले आहे, दीड वाजता आम्हाला गाडी भेटलेली आहे. हे पहा ट्रॅफिक किती आहे, ट्रॅफिक सुद्धा खूप आहे रस्त्यानं.